हम्म, झालं की आता चांगलं चांगलं झालं तेव्हा म्हणजे.
नमस्कार, मी संगीता. माझ्या किचन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे मैत्रिणी. हे बघा, आज काय बनवायचं.
तो असं का करायला लागतं आपल्याला सांगायला लागतं.
इथं मी एक किलो एक किलो चिकन घेतलेलं आहे.
इथे एक किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे.
मस्त अगदी स्वच्छ ते धुवून घेतलेलं आहे बघा चिकन.
ते इकडं मीठ टाका त्याच्यात.
आता आपण त्याला मॅरिनेट सगळं पूर्ण मसाले जेवढं आपल्याला लागतं तेवढं आपण चोळून
टाका दोन तीन चमचे, तीन चार टाका.
एवढं.
घेऊया.
हां, भातात टाकणार आहे ना तर टाका टाका.
इथं मीठ टाकलेलं आहे बघा, अगदी भरपूर मीठ टाकलेलं आहे.
हा हा हा.
मेन त्याला मीठ मुरलं ना म्हणजे. हां, आता टाकायची
आणि आता मीठ टाकून घेतलेलं आहे.
एक च दोन चमचे धना पावडर टाका,
आता मीठ अजूनही
हळदीचा एक चमचा टाका.
आज आपल्याला हे बनवायचं. इथं मी धना पावडर टाकून घेतलेली आहे बघा, अगदी दोन चमचे. आज
हळदीचं एक चमचा.
टाक टाका एक चमचा
ह्या वेळेस आज एक किलो चिकन आहे, पण तुम्ही माणसाने एवढं जास्त का जास्तच करायचं आहे बघा.
बरं, टाकू थोडंसं.
इथं फुल एक चमचा हळद हळद टाकलेली आहे.
टाका ना थोडं. मटन मसाला आहे का बघा त्याच्यात.
नाही, गोडा आहे.
इथं दही घेतलं आहे बघा.
हा का, ह्यो टाका थोडासा.
नाही, गोडा ना.
टाका
दह्याचे दोन डबे आहेत, मी कमीत कमी दीड डबा दही टाकणार आहे.
मटन मसाला डब्यातून काढा,
मटन मसाला बी टाकला आहे, संडे मसाला बी टाकला आहे बघा त्याच्यात.
त्याच्यातून काढा.
चिकन याच्यात
मॅरिनेट करून आपल्याला हे ठेवायचे. आता चला दही टाकून घेऊया.
दोन चमचे सांगा असं.
हे बघा, इथं संपूर्ण मसाले टाकून घेतलेले आहेत
नाही नंतर टाकायचं आहे. आता बिडकी मिरची पावडर, आता बिडकी
हां, दोन चमचे.
आणि संपूर्ण दोन दोन चमचे फुल भरून
मिरची पावडर
तेल आहे याच्यात.
टाकलेले आहेत बघा. की आपण आज जास्त का टाकतोय, कारण की आज माझ्या मुला काल माझ्या मुलाचा वाढदिवस झाला आणि मुलांची पार्टी लागत होती
आणलाय ना पुढं, घरात बी लागतो ना.
भात हलवतोय माझा चांगला.
मुलांना, म्हणून आज आपण बिर्याणी भात मुलांना देणार आहे बनवून.
इथं वाटीत वता, कोणची रिकामी आहे वता या वाटीत.
मग आजचा स्वयंपाक बिर्याणी भाताचा आहे आणि काही अजूनही बरंच काही आहे, कारण की तिकडं साईडला
हम्म
किती चम्मच?
पोरं बनवणार आहेत ते. इथं बघा,
एक चम्मच.
हम्म अजून एक टाका.
मग आपली बेडकी मिरचीचा एक चमचा तो बी टाकलेला आहे,
बस.
दोन चमचे टाकलेत बघा.
आता हे टाकते दही.
आणि आता हे दही ओतून घ्यायचं आहे आपल्याला, संपूर्ण ओतून घ्यायचं आहे,
दही मी अजून बी टाकते, ते दोन्ही टाकणार दही.
कारण की घरचं दही थोडंच होतं, मी एवढं घातलेलं नव्हतं, त्याच्यामुळं अजूनही मी विकत आणलेलं आहे बघा. आता याच्यातला हा अर्धा डबा टाकायचा आहे. आणि दही बी बघा ना किती एकदम घट्ट मस्त आहे.
आणि हे अजून काय टाकते जरा एवढं फ्रीजमध्ये ठेवलं
हे बघा, आता हे दही टाकून घेतलं, आता हे पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचे बघा, अगदी संपूर्ण याला चोळून घ्यायचे मस्तपैकी.
नाही आई, तो कागदच वरून हे कर. आता हे आपल्याला पूर्ण हलवून घ्यायचं.
कमीत कमी दहा पंधरा मिनटं तरी तुम्हाला जेवढं
त्याच्यावर पूर्ण हलून नाही घ्यायचं, पूर्ण मिक्स करायचं असं म्हणा.
हे करा ना,
हलून घ्यायचं असं म्हणा ना, हलून घ्यायचं
वाटन की आपण याला चोळून ठेवूया
पण आता नाही मी म्हणणार
नका म्हणा.
ठेवायचं. बघा, इथं कोथिंबीर बी टाकली.
आहो ते.
आता ते तर झाकून ठेवले. चला इकडं पुढची तयारी करू. आज आपल्याला हा भात बनवायचा आहे चुलीवर.
हे बघा, आता इथं तेल आणून ठेवलेलं आहे मी. आता हे तेल मी पातेल्याला लावून घेणार आहे. तुम्ही म्हणसाल पातेल्याला का, कारण की अशा का अशा पद्धतीने तेल लावलं ना की माती लावायची गरजच नाही लागत आपल्या पातेल्याला आणि आपली भांडी बी काळी नाही होत आणि भांडी घासायच्या वेळेस पटकून निघतात. त्याच्यामुळं कधी बी पातेल्याला बूड घेताना असं तेल लावायचं पातेल्याला, म्हणजे आपलं पातेलं काळं होत नाही. हे बघा, असं संपूर्ण मी आता तेल लावून घेतलं आहे पातेल्याला की पातेलं त्याच्यावर ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि हे करून आपल्याला तेवढं द्यायचं आहे. बघा, इथं मग चांगली मोठी हंडी भरून तेल घेतलं आहे, ते मी संपूर्ण त्याच्यात ओतून घेते. आणि आपल्याला अजूनही लागन तर आपण आता परत नंतर टाकायचं आहे बघा.
काय?
आता तेल चांगलं आपलं तापत आले. चला मग आता जिरे मोहरी टाकूया.
तीनच.
काल तर आणला काय? काल तर आणलाय. मम्मी टमाट्याचं घेऊन आली ना, मग तिला म्हणा चिकनचं बी नंतर घेऊन ये.
धुतला धुतला का धुवायचं चिकन?
काय ते मी मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे.
अगदी एक एक चमचा टाकायचे आपल्याला जिरे आणि मोहरी. हे बघा, मोहरी टाकून घेतली आणि तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे, त्याच्यामुळं अगदी पटापटा
अरे जिरे मोहरी लगेच काय करते? कांदा परतून घे ना.
तुम्ही लागलं तर शिकवा.
प्रोसेस करायची, कारण की आपली फोडणी जळायला नाही पाहिजे. आणि इथं चांगला दोन पितळ्या कांदा चिरलेला आहे बघा, तो बी मी संपूर्ण टाकून देते.
चालू आहे.
आणि तो बी उभा कांदा कट करून घेतलेला आहे पातळ एकदम.
काय? हा, तिखट करशील, तिखट आहे लय मापात. त्या एकटी पुरतं का? एवढंच का दाखवू का? थोडं तिखट नाही बाय.
आणि भाताला कांदा असला की भात बी आपला अगदी छान
चालू आहे.
चालू आहे. अशी थोडी जवळ घेतलं पाहिजे.
होतो आणि कांदा तो शक्यतो बिर्याणी भाताला लागतोच.
टमाटे. आई हलवा आधी.
ते अरे ते हॅलो.
जळली बघा जिर.
आता हा कांदा आपण संपूर्ण हलवून घेऊया बघा.
थोडं तुम्हाला असं वाटत नाही का पुढं सरकावा थोडं?
पुढं मी दिसत नाही का?
नाही, तुम्ही हाय बरोबर शेष्टी आणि थोडं पुढं सरकवलं ना मग पातेल्यातलं अख्खं दिसन.
हा, दाखव तू चल.
बघा असं चुलीवर करून एकदा
पडेल बरं का ते.
केलं.
कसं वाटतंय. हे बघा, हे संपूर्ण मसाले म्हणतात ना आपले मसाले, तमालपत्र, चक्रफूल असे दोन तीन घेतलेले आहेत, मिऱ्या घेतल्यात, लवंगा घेतल्यात, दालचिनीचे तुकडे घेतल्यात आणि शाही जिरे घेतलेले.
ते नंतर टाकते. चिकनचं बी नंतर आण. घेऊन ये मला चिकन. टॅमॅटो बरोबर घेऊन ये.
हे आपल्याला संपूर्ण त्याच्यात टाकून घ्यायचे.
शाही जिरी.
अगदी जाळ बी चांगला लागलेला आहे आणि मस्तपैकी आता ते परतायला लागलेलं आहे बघा.
आणि चुलीपाशी करायचं म्हणजे खूपच म्हणजे असं भारी वाटतं चुलीवर करायला. कोणती बी गोष्ट जास्त मोठी असली की आम्ही चुलीवरच करतो.
अरे ते देणार टाकायला कुठं टाकलं इथं होतं ते.
हे बघा आता आमची विणबाई हलवतात आणि तिकडं आई बी मला मदत करू लागते, म्हणजे आम्ही तिघी मिळून हे करतोय.
कांदा परतून
मग चांगलं आहे.
कारण की एकट्या माणसाला घरातून काही गोष्टी आणायच्या, परत बाहेर यायचं पळत, परत ते घरात घेऊन जायचं,
कलर यायला ते अंदाजाने टाक ना आता, नाही
तुमच्या
म्हणजे असं
तर
तुमच्या मनावर टाका.
आणायला दोन तीन माणसं असली की काय नाही वाटत.
मीठ मीठ तुम्हाला जसं लागेल तसं टाका.
आणि कमीत कमी आपल्याला हा भात पंधरा पोरांसाठी करायचा आहे.
तुमच्या अंदाजात टाका. नाही.
दोन किलो भाऊ
आता कांदा आपला अगदी छान पद्धतीने परतत आलेला आहे, तरी अजून थोडा परतूनच देऊया त्याला.
भाऊ म्हणतो तिकडे बरंच नेलंय तंदूर कराय, चिकन चिल्ली कराय. म्हणतो बाजारात यांना काय त्यांचं परत पैसे गेले असं वयच कमी दोन हजाराचा भाव खेकडेच वयच कमी हजार रुपयाची झाली.
हम्म. खेकडंच आठशे रुपये, आठशे रुपयाचे खेकडं झालं.
आठशे रुपयाचे टाकलं दोन किलो.
अडीच किलो चिकन झालं.
मग ते हा
मग
आणि कांदा जेवढा परतन तेवढा मस्त वाटतं.
आणि मसाला फिसाला यांनी हजार रुपये दिले.
पूर्ण त्या कांद्याचा कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे बघा.
पैसेच नाही पुरले त्या मांजरला कुठे पेरी पेढी गेली नाही आणल्या. व्हिडिओ बंद आहे ना, बघू दे नाही तर चालू आहे.
चालू.
कधी केली
चला आता एकदा परत एकदा कांदा हलवूया. हो का इथं टॅमॅटो घेतले चांगले तीन चार मोठे मोठे टॅमॅटो चिरून घेतलेले उभे साईजने, तेही आपण टाकून देऊया आणि पूर्ण मिक्स करूया बघा.
मावशीला काय काय बाया बोलतात. मग ती एका बाईने कमेंट केली, काय बाई तुम्ही हात लावून भाज्या करतात. तेव्हा मावशी म्हणते काही बाया बोलतात हात लावून नाही तर बाय पायाने करायची का भाजी, स्वयंपाक करताना हात तर लागणारच. म्हणजे अशी काही कमेंट करू मावशी लक्ष नका देऊ.
हे बघा पूर्ण असं हलवून घ्यायचं.
त्या शाण्या बाया
अगदी टॅमॅटो बी आपले खूप छान परतलेत बघा. आणि कसं आहे आता जास्त त्याच्यात जेवढं पडन तेवढं आपल्याला हलवायची मेहनत आहे, कारण की मग काय होतं खाली लागतं बिकतं, त्याच्यामुळं हलवायची प्रोसेस अगदी चांगली करायची. आणि कसं आहे आता मुलांचं तर पार्टी, वाढदिवस झाला तरी त्यांना पार्टी द्यायला लागते, मग असं हॉटेलमध्ये न देता हे घरीच सगळं करायचं. हो का इथं आलं लसणाची मी पेस्ट टाकलेली आहे, ती बी आपल्याला संपूर्ण अगदी परतून घ्यायची बघा.
सगळ्या पेस्ट टाकून देणार.
आता इथं पुदिन्याची हे टाकलेली आहे पेस्ट, ती बी पूर्ण परतून घ्यायची.
पुदिन्याची पेस्ट,
आणि इथं टाकली टॅमॅटोची प्युरी.
टोमॅटोची पेस्ट,
आता हे संपूर्ण मी परतून घेणार आहे बघा.
आता याला फक्त हलवून द्यायचं, हलवा कडून परतून.
हे बघा पूर्ण मसाला आता झालेला आहे टाकून आपला. पूर्ण ती प्युरी वगैरे आपली अगदी परतून घ्यायची, अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायची. आता तिला लसणाचा अद्रकचा पूर्ण कच्चापणा घालवायचा आहे बघा. अशी संपूर्ण हलवून घ्यायचं आहे आपल्याला, अजिबात करपून वगैरे द्यायचं नाही. चला मग आता हे चिकन घेऊया आपण.
आता हे मसाले बिसाले टाकायचे.
मस्तपैकी झालेलं आहे बघा ते. आता मसाले बी काही काढून घेऊया आपण तोपर्यंत.
बस झाला एवढा जरा जरा तुम्ही हलवा.
आता बघा इथं बेडकी मिरची पावडर घेतलेली आहे थोडीशी. बेडकी मिरची पावडर, चिकन मसाला हे संपूर्ण मसाले काढून घेणार आहे मी. बिर्याणी भाताचा मसाला, थोडासा आपला घरचा मसाला बी टाकायचा, थोडासा तिखट चव येण्यासाठी. काळा मसाला. हे बघा आता ते लागन म्हणून मी त्यांना म्हणलं तुम्ही हलवा तोपर्यंत मी मसाले काढते. बघा मग आता संपूर्ण मसाले मी टाकते.
आला पाहिजे
जेवढे चिकन मसाला याच्यात, बिर्याणी भाताचा मसाला आहे, परत बेडकी मिरची पावडर थोडी टाकलेली कलरसाठी, थोडा काळा मसाला टाकला आहे, संडे मसाला टाकला आहे, मटन मसाला टाकला आहे.
का बाकी आहे? अजून अर्धा
अगदी संपूर्ण मसाले मी घेणार आहे. आता हे मसाले जास्त आहे म्हणून मी काय तुम्हाला दाखवू शकत नाही, मी फक्त तुम्हाला नावं सांगते. धना पावडर आहे.
आपण नाही ना निघणार तुझ्या
निघणार ना आणि मग दिसणार आहे आपण.
कशाला?
आता तो कॅमेरा कुठे?
मैत्रिणी तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही एक लाईक एक सबस्क्राईब करा.
त्याच्यात थोडासा तिखट टाकतो.
कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि कुठून बोलताय तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा इथं मी संपूर्ण एका ताटात मसाले ते काढून घेतलेले आहेत आणि आता मी हे टाकणार आहे, कारण की यांची नावं मी तुम्हाला आधीच सांगितलेली आहे. आता हे मसाला आपण अगदी छान पद्धतीने परतून घेऊया बघा,
याला आहे ना त्याला.
कारण की पूर्ण मसाला आपला त्यातला शिजलेला आहे, चांगला परतून परतून घेतला आहे आणि तेल बी सुटलेलं आहे.
त्यात गावरान तूप वाटणार आहे.
हे बघा आता हे चिकन टाकून देऊया आपण.
अरे इकडे पुसायला.
आता या चिकनला आपण कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला शिजवून घ्यायचे त्याच्यात.
आता इथं मी दोन लिंब घेतलेली आहेत कट करून, त्याचासुद्धा रस टाकून घेते बघा अगदी मस्तपैकी. म्हणजे काय होतं, लिंबाने अगदी व्यवस्थित चव वगैरे लागते, खूप छान लागते. पूर्ण रस आहे बघा असा काढून घेतलेला आहे. म्हणजे कसं आहे, त्याने पिळलं की म्हणजे नको बिया जायला नाही काही, फक्त रस म्हणजे रसच पडतो, म्हणजे बिया बी आपल्या त्याच्यात राहतात. अगदी दोन लिंबांचा मी रस टाकलेला आहे आणि त्याच्यात दही भरपूर घातले, त्याच्यामुळं कसं आहे जास्त लिंब मी काही टाकलेलं नाही आहे. इथं ही कोथिंबीर आहे, त्याच्यातली काही कोथिंबीर मी टाकून देणार आहे.
राहू दे वरून ठेवायचं आता त्याच्यावर.
चला मग आता झाकण ठेवूया आपण, अगदी दहा पाच मिनटं तरी झाकण ठेवूया.
असं ठेवू का पाणी वाटत
थोडंसं आपल्या चिकनमध्ये हे झालं पाहिजे.
नाही ना, अहो नाही, पाणी नाही वाटायचं, लागण नाही खाली चिकन लय जाळ नका लावू.
अरे लागन ते.
जाळ कमी करा जरा. कढई ठेवून चालतं कढई जाळ कमी करा थोडासा आता.
हा,
अशा पद्धतीने आता झाकण ठेवलेले
चालला होता मगाशी.
त्याच्यातच ठेवा कढई.
इकडे घरात नाही तुझा.
मग हे सगळं जाऊन दिलं.
आणि आपण अधूनमधून तर चेक करणारच आहे त्याला बघा. आता इथं राहिलेलं सामान काही आहे ते आता घेऊन जातात घरात.
ते मसाले डायरेक्ट काय बाई त्याच्यात ठेवून द्या.
म्हणजे कसं आहे, कोणी काय केलं सगळ्यांनी मिळून केलं की असं पटकन होतं आणि एकट्या माणसाला बी कंटाळा येत नाही.
हा मी नाही याच्यात काय काय मी घेऊ लागू ना.
अरे हे आहे ना.
हा बिर्याणी मसाला आहे.
ठेवा मग ते. बिर्याणीचं पाकिट कसं ते पाकिट ठेवा. ठेवा एका ते
बिर्याणी नाही हो, चिकन मसाला
बिर्याणीची अर्धा नाही नाही
आता ही वाढदिवसाची पार्टी
चिकन पीस त्याच्यात आहे अर्धा.
आहे का?
तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आता मी फक्त तुम्हाला भातच म्हणजे तयार झालेला, कारण की
खाली लागायचं नाही ना.
चेक करायचं ते.
मुलांनी तिकडं म्हणतात ना अशी डोंगरावर पार्टी केलेली आहे, त्याच्यामुळे ती काही तुम्हाला दिसणार नाही आहे. हे बघा इथं दोन किलो तांदूळ मी अगदी धुवून बिवून स्वच्छ घेतलेले आहेत आणि बासमतीचे तांदूळ आहे बघा दोन किलो. आता मी हे त्याच्यात टाकून देणार आहे, कारण की तिकडं डोंगरावर बी काही स्वयंपाक चालू आहे, चिकन चिल्ली, कुठं खेकडाचं कालवण, असं बरंच काय काय चाललेलं आहे पोरांचं. आणि इथून हा बिर्याणी भात न्यायचा, म्हणजे ही डोंगरावर पार्टी आहे, तिकडची पार्टी मी तुम्हाला दाखवू नाही शकत, फक्त भात झालेलाच दाखवू शकते बघा.
म्हणतात ना त्यांची पार्टी माही खूपच मोठी पार्टी, फक्त भातावरची नाही, भरपूर काय काय केलेलं आहे त्यांनी. आता इथं बघा कळशीत पूर्ण उकळलेलं पाणी, हे उकळलेलं पाणी आणलेलं आहे. आता ते तांदूळ बी आपल्याला हलवून घ्यायचे बघा पूर्ण, म्हणजे कसं आहे संपूर्ण आपला मसाला वगैरे त्याला संपूर्ण असं लागलं पाहिजे. बघा आज असं चुलीवर कसे चटके बी बसतात आणि चटके बसले तरी चुलीवरच्या स्वयंपाकाचा अजिबात कंटाळा नाही येत. चुलीवर म्हणजे खरंच खूप म्हणजे चुलीवर स्वयंपाक करताना जुन्या काळाच्या आठवणी येतात. म्हणजे आम्ही बी खूप वर्ष मी स्वयंपाक केलेला आहे चुलीवर, अगदी चहापासनं मी संपूर्ण गोष्टी या चुलीवर केलेल्या आहेत बघा. त्याच्यामुळं मला चुलीवर स्वयंपाक करायला काहीच वाटत नाही. आणि चुलीपाशी बसलं की अशा जुन्या आठवणी म्हणतात ना, जुन्या आठवणींना एक नवीन उजाळा भेटतो, तशी एकदम त्या गोष्टी आठवतात संपूर्ण, की आपण पहिले कसं चुलीवर केलं, कसं सरपण आणलं, ह्या गोष्टी मला पूर्ण आठवतात. आणि खरं सांगू मैत्रिणींनो, चुलीवरची चव खूपच वेगळी असते, खूपच भारी. चुलीवर स्वयंपाक करायला म्हणजे काहीच वाटत नाही. आता मी कंटाळले हलवून, आता ह्या हलवतात, तर यांना म्हणलं तुम्ही हलवा. हे बघा इथं आता मी हे गावरान तूप आहे गाईचं, आता हे पूर्ण वाटी भरून मी टाकणार आहे बघा. एवढी वाटी भरून तर फुल एक वाटी त्याला टाकणारच आहे. आणि ताजं तूप आहे हे, याच्या आधी मी काढलेलं बघा ताजं तूप आहे एकदम. आता ही संपूर्ण वाटी मी ओतून देणार आहे गावरान तुपाची. हे आता तुम्ही थराव वगैरे करता, मी थराव वगैरे नाही, मी डायरेक्ट असा भात केलेला आहे. मैत्रिणी तुम्हाला हा आजचा भात आवडला तर नक्कीच मला सांगा. बघा आता हे उकळलेलं पाणी मी हे पूर्ण याच्यात टाकून देते, म्हणजे कसं आहे आपला भात शिजायला टाईम नाही लागत आणि भात बी आपला भिजट वगैरे होत नाही आहे आणि खूप झटपट भात तयार होतो हा. बघा आता तुम्ही आता कसा पटकनी होतो तो भात. हो कलर बी किती सुंदर आला आहे, अगदी मस्त कलर आला आहे. अगदी अर्ध्या टोपाच्या वर भात होणार आहे हा भरपूर दोन किलोचा.
आता झाकण ठेवून देऊया आणि आपण नंतर चेक करूया भात. बघा आता एकदा हलवायचं आहे आपल्याला भात, कारण की वर जरा थोडं पाणी आलं आहे, त्याच्यामुळं भात हलवलाच पाहिजे. संपूर्ण भात आता हलवून घ्यायचा आहे. चला विणबाई बऱ्या पडतात आपल्या हलवायला भात. अगदी त्यांची मला खूप मदत झाली, खूप म्हणजे भरपूर त्या मला करू लागल्या मदत. आणि आईसुद्धा अशी किरकोळ सिरकोळ कामं करू लागली. म्हणजे कसं आहे, सगळ्यांनी मला मदत करू लागल्या, त्याच्यामुळं काही नाही वाटत काम करायला. आता हा भात त्या संपूर्ण असा हलवून घेणार आहे बघा, आणि अगदी व्यवस्थित सारखा करून आपल्याला ठेवायचा. आणि भाताला कसं आहे, सारखं हलवूनही उपयोग नसतो. हे बघा असा पूर्ण सारखा. आणि आता टाकायची आपल्याला त्याच्यावर कोथिंबीर, संपूर्ण कोथिंबीर पेरून द्यायची. आता पुन्हा आपण आणि आता जाळ बिळ अजिबात घाल.